आपल्या लयमध्ये पाहायला मिळत नाहीये, परंतु अशा प्रकारचे हे खेळाडू जे असतात ते थोडासा वेळ ज्यावेळेला विकेटवरती स्पेंड करतात त्यावेळेला मात्र आक्रमक होण्यापासून या खेळाडूला कोणीही रोखू शकत नाही. आणि रोशनला मात्र एका बाजूला अटॅकिंग क्रिकेट खेळावं लागेल. प्रणयचा जर आपण विचार केला तर प्रणयकडे थोडीशी अनुभवाची कमी आहे, गुणवत्ता नो डाऊट या खेळाडूमध्ये देखील आहे, परंतु जितकं जास्त स्ट्राईक रोशन करेल संघासाठी जमेची बाजू असेल. यावेळेला मात्र शफल अक्रॉस the line चेंडू खेळण्याचा मानस होता. वैयक्तिक स्पेलमधील पहिला आणि सांघिक दुसरं षटक हाताळण्यासाठी सज्ज होतोय. गोलंदाज आहे विलास. गोलंदाजी, फलंदाजी, क्षेत्ररक्षण या तीनही डिपार्टमेंटमध्ये तुम्हाला चमकदार कामगिरी करावी लागेल आणि खास करून ज्यावेळेला तुमच्या संघाकडून मोठ्या अपेक्षा असतात. पहिल्या स्पर्धेमध्ये अजिंक्यपद पटकावता आलं नव्हतं, द्वितीय क्रमांकावरती समाधान मानावं लागलं होतं. त्यानंतर दुसऱ्या स्पर्धेमध्ये त्यावेळेला पंचांचा अवांतर चेंडूचा इशारा आला. आदित्य प्रिया लॉजिस्टिक संघाचा जर आपण विचार, त्यावेळेला थोडासा गोलंदाजीमध्ये लाईन आणि लेंथमध्ये बदलाव केलाय. आउटसाइड the off स्टंपचा चेंडू अमरच्या दिशेने खेळण्याचा प्रयत्न, बॅटीचा लिडिंग एज आणि दुसऱ्या चेंडूवरती मात्र या ठिकाणी विकेट मिळवली आहे. विकेट नंबर 3 मैदानाच्या बाहेर. तर या ठिकाणी आणखीन एक विकेट गमावली गेली अनिकेत. असं वाटलं होतं की शेवटच्या षटकामध्ये अनिकेत आक्रमक होऊन आपल्या संघाला एका सन्मानजनक धावसंख्येपर्यंत घेऊन जाईल, परंतु प्रतीक ठाकूर प्रचंड अनुभव आहे, प्रचंड गुणवत्ता आहे, संघाचा संघनायक देखील आहे. पहिल्या चेंडूवरती षटकार, दुसऱ्या चेंडूवर विकेट आणि तिसऱ्या चेंडूवरती मात्र सिंगल. इथे गोविंद ऑन अ स्ट्राईक. ऑफस्टंपचा चेंडू होता, टप्पा पडल्यानंतर मात्र अनइवन बाउन्स आपल्याला पाहायला मिळाला. आणखीन एक dot ball. Every dot ball puts pressure on the batsman. शेवटच्या षटकामध्ये खास करून डॉट बॉल येणं. तर अजूनही शेवटचे 2 चेंडू शिल्लक आहेत. 2 मोठ्या फटक्यांसाठी प्रयत्न जरूर केला जाऊ शकतो, परंतु इथे मात्र प्रतीक कमालीचा कमबॅक आहे. पहिल्या चेंडूवरती षटकार आल्यानंतर असं वाटलं की या षटकाला मोठा बनवण्याचा प्रयत्न होईल, परंतु विपरीत परिस्थितीमधून मार्ग काढणं हे प्रतीक ठाकूर सारख्या संघनायकाला ठाऊक आहे आणि त्यांना मात्र ती कमाल या मैदानावरती केली. 5 चेंडू निर्धाव फेकले.
Yes, it's a bye. षटक देखील समाप्त होत आहे. तर पहिल्या चार षटकांचा पूर्वार्धाचा खेळ या ठिकाणी झालाय समाप्त. 30 विजयासाठी लक्ष उभारलं जात आहे 38 धावांचं.